मिरजेत दोन गटात तुफान हाणामारीत दोघेजण जखमी, एका मोटारसायकलचे नुकसान. मिरजेत शनिवारी रात्री दोन गटात तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत संबंध नसलेल्या दोघांना याची जबर किंमत मोजावी लागली. दोघांना या हाणामारीत जबर दुखापत झाली आहे. दोघांनाही उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मिरज शहरात वर्चस्वावरून मिरजेतील अग्निशामक दलाच्या जुन्या कार्यालयासमोर हे दोन गट भिडले. त्यावेळी तिथं एका मंडळाच्या संकष्टीनिमित्त महाप्रसाद सुरू होता. तर महाप्रसादासाठी आलेले दोघेजण त्या ठिकाणी गेले असता त्यांना ही हाणामारी दुखापत झाली. तर मिरजेतील खाजा वसाहत इथं एका मोटरसायकलचंही नुकसान करण्यात आलंय. घटनेची माहिती समजताच मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तर शहरात राडा करणाऱ्या टोळीची धरपकड सुरू करण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहे. त्यानुसार मिरज शहर पोलिसांनी तिघा संशयितांना अटक केली आहे. तर याबाबत रविवारी गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते.
मला ती रुखसाना सय्यदकडनं मी 20,000 रुपये, रुखसाना जमादारकडनं मी 20,000 रुपये घेतलेलो. मग त्यानं मला माझ्या घरी बोलवून मला फोन दुपारपासून फोन करून करून मला फोन करून घरी बोलवले. मग नंतर मी आणि माझ्या बहिणीचा पोरगा घरी गेल्यानंतर 20,000 दिलेली त्यांनी मी 80,000 परतफेड केलं आहे. आणि 80,000 आणि 2 लाख दे, नाही तर पोरग्याच्या माझ्यावरती बंदूक ठेवलेली त्यांनी. बंदूक ते मग सांगलीचे गुंड कोण MD कोणते आहेत तिने येऊन मला आणि माझ्या बायकोला आणि मला लई मारहाण केली तिला. माझ्या बहिणीच्या पोरग्याला पण त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवलेली.
आणि अति करायला लागलेत त्यांनी. अति करून आम्हाला लई त्रास द्यायला लागलेत आता. ते MD पण आता दुपारी बोलून सगळं पोरग्यावर बंदूक ठेवून एक नाही अति करून टाकलेत आम्हाला. आणि माझ्या नवऱ्याला भरपूर मारल्यात, मला पण धमकी द्यायला लागल्यात, तुम्हाला सोडत नाही, गोळी करतो, तुम्हाला गोळी बंदूक मारतो करतो.
पोरग्याला पण
पोरग्याच्या डोक्यावर बंदूक ठेवले. काही
उन्हें बोला वो जो जो पैसे नहीं दिए तो मैं काशी भी बंदूक उठा को तेरे माम को मार को छोड़ती हूँ, ऐसा बोला.